ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा बंडखोर सेना पक्षाच्या सहा जणांची घर वापसी तर सहा नव्या पदाधिकाऱ्यांचा जाहीर प्रवेश ताकतीने पक्ष वाढवण्याचा पदाधिकाऱ्यांचा निर्धार नव्या जून बंडखोर सेना पक्ष सांगली जिल्ह्यामध्ये ताकतीने वाढवण्याचा निर्धार मिरज येथे झालेल्या पक्षाच्या तातडीच्या बैठकीत करण्यात आला बैठकीचे अध्यक्षस्थानी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे हे होते यावेळी सहा जणांनी नव्याने बंडखोर सेना पक्षात जाहीर प्रवेश केला तर सहा जणांनी बंडखोर सेना पक्षात वापसी केली त्यामध्ये सिद्धाप्पा खांडेकर कमार वाघमारे लक्ष्मण माळे डॉक्टर राजेंद्र खांडेकर राजकुमार करजवाड मारुती पांढरे यांचा सहभाग आहे तर नव्याने प्रवेश केलेल्यांमध्ये निशिकांत तिरमारे नवनाथ पवार बापू साळे अनिल सिंदूर प्रकाश पंडकर मेजर विजय जाधव पाटील यांचा समावेश आहे या सर्वांचा सत्कार व पदग्रहण समारंभ रविवारी दिनांक सहा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता सांगली येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत करण्यात येणार असल्याचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दयानंद आवळे यांनी सांगितले या बैठकीस पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दयानंद आवळे सांगली महानगर क्षेत्र प्रमुख बाळासाहेब भंडारे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विजय लोखंडे पुणे जिल्हा अध्यक्ष संजय खांडेकर कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष आलेश नांगरे हातकलंगले तालुका अध्यक्ष सुरेश आवळे हातकलंगले तालुका युवक अध्यक्ष अभिषेक भंडारे हातकलंगले तालुका उपाध्यक्ष राहुल देडे वडगाव अध्यक्ष अजय साळवे सुशांत आवळे भालचंद्र दबडे रोहित दबडे विकास कांबळे दुंडप्पा यळमळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांचे जोरदार स्वागत करण्यात आलं यावेळी सांगली व मिरज येथील पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला महानकरी नेमसाठी संतोष पाटील मिरज